Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आधुनिक जीवनशैलीत निरोगी आरोग्यासाठी सकस आहार गरजेचा, प्राचार्य अनिल साकोरे. आधुनिक जीवनशैलीत सकस आहार गरजेचा असून विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी तो आवश्यक असल्याचं प्राचार्य अनिल साकोरे यांनी याप्रसंगी सांगितलं आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्या वतीने राष्ट्रीय धोरण चौथा वर्धापन दिनानिमित्त 22 जून 2024 ते 28 जून 2024 शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचे अंतरंग आणि बाह्य अंग विकसित करून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंदूर येथे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे व्यवस्थापन मंडळाचे सदस्य तथा विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री अनिल साकोरे यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या सप्ताह परिपत्रकानुसार सप्ताहातील प्रत्येक दिवसाचे नियोजन करून शिक्षक व विद्यार्थी यांना सर्वांगीण विकास आणि शैक्षणिक गुणवत्तेसाठी प्रेरित केले आहे. यामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, संख्याज्ञान व साक्षरता दिवस, क्रीडा, सांस्कृतिक कौशल्य, डिजिटल दिवस, इको क्लब, शालेय पोषण आहार उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विविध नाविन्यपूर्ण शैक्षणिक साहित्य, भिंतीपत्रके, चित्रे, भावल्या, मातीकाम आणि गणिती परिपाठ, कोडी, संख्याज्ञान, प्रदूषण संवर्धन, वृक्षारोपण संवर्धन व त्याचे महत्त्व, घोषवाक्य, विविध देशी खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, शिक्षक विद्यार्थी कथाकथन, वाचन, प्रभात फेरी, सामुदायिक सहभाग इत्यादी आनंददायी उपक्रम शिक्षण महोत्सव सप्ताहात राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचा विशेष सहभाग होणार असून यातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी प्रयत्न केला जाणार आहे. या शिक्षण सप्ताहामुळे विद्यालयातील शैक्षणिक वातावरण उत्साहवर्धक व आनंददायी बनले आहे. आज सुप्रसिद्ध उद्योजक हिराबाई पापाभाई मुलाणी, प्राचार्य अनिल साकोरे तसेच समस्त ग्रामस्थ केंदूर यांच्या सहकार्यातून व शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सकस व सुग्रास भोजन देण्यात आले आहे. या प्रसंगी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विभागीय सदस्य राम शेठ साकोरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पत्रकार श्रीहरी पऱ्हाड, केंदूर नगरीचे यशस्वी व आदर्श उद्योजक हिराबाई मुलाणे, माननीय उपसरपंच भाऊसाहेब थिटे, विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे. माझ्यापेक्षा जास्त आवाज तुमचा मोठा पाहिजे. हरे राम. हरे राम.
मुलींनी बोलायला सुरुवात केली का मुलींनी? आता मुलींचा आवाज फक्त, फक्त मुलांनी नाही बोलायचं, मुली फक्त हरे राम हरे राम. आता मुलं, कोणाचा आवाज मोठा आहे?
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.